बजरंग दल तर्फे चलो चांदपूर भव्य शोभायात्राचे आयोजन. हनुमान मंदिरात डोकं टेकून निघाले रामभक्त. गौ तस्करी तसेच गौ कत्तल थांबवण्यात यावी याचे संकल्प घेऊन बजरंग दलचे कार्यकर्ता निघाले चांदपूरला. गोंदिया पोलीस विभागातर्फे मागे गौ तस्करीला आळा घालण्याकरिता पोलीस विभागाने नेहमी मोठे पाऊल उचलले आहे. आजवर कत्तलखाना घेऊन जाणारे कितीतरी जनावरांचे ट्रक पकडण्यात आले आहेत. बजरंग दल नेहमी गौ सेवेकरता मानली जाते. या अनुषंगाने गोंदिया शहरात बजरंग दल तर्फे चांदपूर शोभायात्रा काढण्यात आली. यात्रेत मोठ्या संख्येत बजरंग दलचे कार्यकर्ता सहभागी होते. सर्वांनी संकल्प घेऊन गौ तस्करीला रोखण्यात रोखण्यात यावे, कत्तलखान्यात जाण्यापासून गोमातेचे संरक्षण व्हावे या उद्देशाने बजरंग दलाचे कार्यकर्ते निघाले चांदपूरला हनुमानजीचे दर्शन घ्यायला. सिव्हिल लाईन येथील हनुमान मंदिरात हनुमानजीचं दर्शन घेऊन कार्यकर्ते चांदपूरच्या वारीला निघाले आहेत. Bureau report S B N Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.